तर हे आहे मोहोळ तालुक्यातील डिकसळ गाव. तर या गावातील रस्त्यांची अवस्था इतकी दुर्दैवी झालेली आहे की याकडे गावातील सरपंचाचंही लक्ष नाही आहे आणि उपसरपंचाही लक्ष नाही आहे. त्यामुळं गावातील वयोवृद्ध माणसांना चालायचं, तरुण मंडळी जाऊ शकतील हो, पण जे काय म्हातारे माणसं आहेत त्यांना जायची खूप अडचण झालेली आहे. यावर गावातील नागरिकांची प्रतिक्रिया पाहूया, काय म्हणतात ते.
दारात रस्ता आहे का इकडे लोकांच्या रस्त्याने घाण आणि डेपुटीचं बघा रस्ते कसं आहे काचा कसं. हा? स्वतःच्या दाराने मध्ये का तर ह्यांच्या हातात सत्ता आहे, मग हे काय बी करायचं. आणि इकडे लोक पडायला लागली का, म्हातारी मरायला लागली. किती करा.
काय म्हणणं काय आहे तुमचं याबद्दल?
काय म्हणायचं, हे का काय ग्रामपंचायत का भिकार आहे यात?
सरपंच काय करते तुमचा?
भीक मागते बार्शीला जाऊन.
का निवडून तुम्ही दिलंय त्याला?
पाणी का होणार का साधं ग्रामपंचायतला?
हा?
असं कुठं असतं काय धंदा आहे काय ग्रामपंचायत? बाजारपेठ ग्रामपंचायत आहे का? चालायला माणसं पडायला लागली इथं.
काय निवेदन दिलं का नाही ग्रामपंचायतला काय?
सांगून सांगून कंटाळा आला की डेपुटीला सांगितलं, सरपंचाला सांगितलं.
डेप्युटी लक्ष देत नाही मग या गोष्टीकडे.
काय देते लक्ष, कुठे बसले घरात जाऊन.